नमस्कार, मी श्यामल साबळे, एमसीएन जालना बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
आता बातम्या सविस्तर. जालना एमआयडीसी मधील गजकेसरी स्टील कंपनीत आज दुपारच्या सुमारास भीषण स्फोट झाला. या घटनेत सुमारे वीस मजूर गंभीर जखमी झाले आहेत. त्यापैकी चार ते पाच जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. जालना एमआयडीसीत असलेल्या गजकेसरी स्टील कंपनीत आज दुपारच्या सुमारास भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की परिसरात मोठा आवाज आणि धुळीचे कण पसरले होते. या घटनेत सुमारे वीस पेक्षा अधिक मजूर जखमी झाले आहेत. त्यापैकी पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, पोलीस उपअधीक्षक चौधरी यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. जखमी झालेल्या रुग्णांना जालना शहरातील ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. चंदन झिरा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. घटनेनंतर जखमी आणि जळालेल्या अवस्थेत मजूर कारखान्याच्या गेटपर्यंत आल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. तर सायंकाळी चार वाजेपर्यंत सहा गंभीर जखमी रुग्णांना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात हलवण्यात आले होते.
नेमकी घटना कशी घडलेली आहे, किती जखमी आहेत, किती गंभीर आहे, त्यांच्यावर किती उपचार सुरू आहे?
गज केसरी नावाची हे स्टील युनिट आहे M I D C Jalna येथे. येथे एक भट्टी जो असतात, भट्टीमध्ये लिक्विड मेटल असताना वरून सॉलिड मेटल टाकल्यावर तो मेटल सर्व उड उडाला, बाहेर उडाला आणि तो मेटल बरेच मजदूर होते जो आजूबाजूला त्याच्या अंगावर पडला, अशी घटना घडलेली आहे. करीब वीस मजदूर याच्यामध्ये जखमी झालेले आहे. ओम हॉस्पिटल येथे त्याच्यावर उपचार सुरू आहे. तीन ते चार लोक त्याच्यामध्ये जास्त जखमी आहे अशी प्रायमा फेसी इन्फॉर्मेशन आतापर्यंत भेटलेली आहे. पोलीस घटनास्थळ आणि हॉस्पिटल दोघे ठिकाणी आहे आणि मजदूर आता जसा जसा त्यांचा आउट ऑफ डेंजर जो झाले आहे त्याच्याकडून जबाब घेण्याचा प्रयत्न आता पोलीस करत आहे आणि पुढची चौकशी आता सुरू आहे.
अ, काही गंभीर आहेत का आणि ते कुठे रेफर केलंय का?
तीन ते चार लोक गंभीर आहे असं आतापर्यंत प्रायमा फेसी कळलं आहे. आता त्याच्यावर ओम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे. पुढील रेफरबद्दल ते डॉक्टर निर्णय घेतील.
काही कंपनीकडून काही
आतापर्यंत माहीत नाही आहे, पण तीन ते चार लोक गंभीर जखमी आहे.
बरं. सर, काही कंपनी मालकाच्या वतीने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे?
आता जस्ट घटना घडलेली आहे. आता सर्व मजदूर वगैरे जसं आउट ऑफ डेंजर होतील त्याप्रमाणे त्याचे जबाब वगैरे घेऊन पुढची कारवाई केली जाईल.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता निकृष्ट दर्जाचा झाल्याने तीन महिन्याच्या आतच फुटला असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पावसामुळे या खड्ड्यात पाणी साचले असून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. जालना तालुक्यातील सिंधी काळेगाव ते सोमनाथ हा रस्ता प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत झाला असून या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याने हा रस्ता तीन महिने पूर्ण होण्याच्या आतच फुटला आहे. रात्री झालेल्या पावसामुळे या रस्त्यावर खड्ड्यांमध्ये पाणी साचलं आहे. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना कसरत करावी लागतीये. यामुळे प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या रस्त्याच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या रस्त्याचे काम सुरू असताना गावकऱ्यांनी वारंवार शासकीय इंजिनियर महेश देशमुख यांना तक्रारी देखील केल्या होत्या. मात्र इंजिनियर आणि कंत्राटदाराचा असलेल्या अर्थपूर्ण संबंधामुळे या इंजिनियरने कामाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप देखील गावकऱ्यांनी केला आहे. दरम्यान जालना जिल्हाधिकाऱ्यांनी शासकीय अभियंता महेश देशमुख यांच्या चौकशीचे आदेश कार्यकारी अभियंता यांना दिले आहे. बदलापूर येथील शाळेतील चिमुकल्या विद्यार्थिनीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या अशी मागणी जालना भाजपाच्या वतीने करण्यात आली. आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने वीर सावरकर चौकात आंदोलन करून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला.
बदलापूर येथील आदर्श विद्यालयातील दोन चिमुरड्या विद्यार्थिनींवर सफाई कर्मचाऱ्याने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाच्या वतीने जालन्यातील वीर सावरकर चौकात आज निषेध करण्यात आला. या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या जालना येथील पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे अशोक पांगारकर, राजेश राऊत, भास्कर दानवे पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
जी दुर्दैवी घटना झाली, तसेच बदलापूर येथे ज्या दोन चिमुकल्यावर अन्याय व अत्याचार झाला, ह्या गोष्टीचा नि निषेध करण्यासाठी जालना महानगरतर्फे इथे निषेध निदर्शने करण्यासाठी व निषेध व्यक्त करण्यासाठी आज स्वातंत्र्यवीर सावरकर चौकामध्ये आम्ही इथे जमा झालेलो आहोत. जी झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे, खेदजनक आहे. अशा घटना का काळी मानवता त्या काळीमा फासणाऱ्या ह्या घटना आहेत. तरी ह्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी व आरोपीला कडीची कडी सजा होण्यासाठी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर फाशी टिल the death ही झालीच पाहिजे, हे हा आमचा विचार हा सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय जनता पार्टी आज इथं निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही जपलेलो आहे आणि आम्ही पूर्ण आमचा आवाज हा पूर्ण सरकारपर्यंत जाईल. भारतीय जनता पा- महाराष्ट्र सरकार काल आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदनसुद्धा दिलेलं आहे याच्याविरुद्ध आणि आपले जे मा देवेंद्रजींनी कालच सांगितलेलं आहे की जोपर्यंत आरोपीला फाशी होणार नाही तोपर्यंत आम्ही चैनीनं बसणार नाही, स्वतः बसणार नाही. कितीही विरोधक राजकारण करत असले तर अशा गोष्टीमध्ये राजकारण व्हायला नाही पाहिजे, कारण कलकत्ता येथील घटना होऊन आज बरेच दिवस झाले, पण कलकत्त्यासाठी कोणीही विरोधी पार्टीवाले सोबत आले नाही. पण आम्ही त्या गोष्टीचा सुद्धा इथं निषेध व्यक्त केला, आधीही निषेध व्यक्त केला.
जालना शहर महानगरपालिका हद्दीत अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडल्याने परिसरात दुर्गंधी पसरत आहे. त्यामुळे हा कचरा उचलण्याची मागणी शहरातील नागरिकांकडून होत आहे. जालना महानगरपालिका हद्दीतील नवीन जालना आणि जुना जालना परिसरात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. शिवाय साथीच्या आजाराचे प्रमाण देखील परिसरात वाढत आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने हा कचरा तात्काळ उचलावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. तर महानगरपालिका कार्यालयात कामासाठी येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील नाहीये. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी देखील मागणी होत आहे.
शहरात ठिकठिकाणी कचरा रस्त्याच्या कडेला तसाच पडू नये, मोठे मोठे ढिगार आहेत. महानगरपालिका स्वच्छता करते पण काही ठिकाणी कचरा तसाच पडू नये. त्याचबरोबर मुख्य कार्यालय महानगरपालिकेचे तिथं पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, काय सांगाल?
याच्यामध्ये सामान्य नागरिक महानगरपालिकामध्ये येतात, त्यांना पाणीच मिळत नाही. कारण इथं जेवढे कर्मचारी आहेत त्यांना बाहेरून जार आणावं लागतात, पाणी त्यावेळेस मिळतं. आणि प्रत्येक वार्डामध्ये जो कचरा महानगरपालिकाचं काम आहे उचलण्याचा, तो कचरा न उचलल्या ठिका मुळं नागरिकांचं आणि मुख्य प्राण्याचं जीवन आरोग्य धोक्यात आले आहे. महानगरपालिकाने हा कचरा उचलायला पाहिजे.
ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडून आहेत, स्वच्छता केली जात नाही. त्याचबरोबर मुख्य कार्यालय इथे पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध नाही, काय सांगाल?
नवीन जालना आणि जुन्या जालन्यामध्ये कचरा ठिकाणी आहे, पडलेले घाण आहे, तिथं डेंगू मलेरिया ते अशी घाण पडलेली आहे. काही काही ठिकाणी अजून नवीन जालन्यात बी आहे, काही चंदनझिरा झालं, जुन्या जालना झालं, कचऱ्याची घाण आहे. आणि महानगरपालिका आपण इथं कामानिमित्त आलो, तिथं प्यायचं पाणी सोय उपलब्ध नाही आहे, पाणी प्यायचं असं ना ते नाही आहे.
जालना शहरात ठिकठिकाणी कचरा तसाच पडून आहे. त्याचबरोबर मुख्य कार्यालय ज्या महानगरपालिकेचं आहे तिथं पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध नाही, काय सांगाल?
अ, आपण आत्ताच एक महास्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि ज्यामध्ये आपण शहर स्वच्छ केलेलं आहे. अ, बराचसा भाग आपण स्वच्छ केलेला आहे आणि आपल्या घंटागाड्यासुद्धा घरोघरी जातात. तर अ, आपला प्रयत्न आहे की कचरा हा घंटागाडीतच यावा नागरिकांच्या घरातून किंवा ज्या आपल्या आस्थापना आहेत म्हणजे हॉटेल्स असतील, दुकानं असतील, तर त्यांनी आपापला कचरा हा ओला कचरा, सुका कचरा असा वेगळा करून घंटागाडीत देणं अपेक्षित आहे. अ, तरी देखील काही नागरिक आहेत जे घंटागाडीची वाट बघत नाही किंवा घंटागाडीच्या वेळेस कचरा ते घराच्या बाहेर काढत नाही, घंटागाडी येऊन गेल्यावरती अ, टाकतात किंवा रात्रीच्या वेळेस ते कचरा त्या जागेवर टाकतात. तर आपण दंडात्मक कारवाईसुद्धा सुरू करणार आहोत. अ, फक्त महानगरपालिकेकडे म- मनुष्यबळ कमी असल्यामुळे आता त्याचं नियोजन झाल्यानंतर आपण अ, दंडाची कारवाई सुरू करणार आहोत. तर माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपला कचरा हा नालीत किंवा रस्त्यावर कुठेही असा अ, बेवारस टाकू नये, ज्यामुळे काय होतं की सगळे कचऱ्याचे ढीग होतात, त्याच्यामध्ये जनावरं पण फिरतात आणि ते तो कचरा पांगवला जातो नाल्यामध्ये, तो गेल्यामुळे मग परत नाल्या तुंबतात, त्याच्यावरती डास होतात. अ, तर आपणच ही खबरदारी घेतली पाहिजे की कचरा हा फक्त घंटागाडीमध्ये गेला पाहिजे आणि अ, ज्यामुळे आपण आपल्या सहकार्याशिवाय महानगरपालिका अ, हे सर्व शहर स्वच्छ करण्याचं काम करू शकत नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा कचऱ्याच्या बाबतीत सतर्क राहून कचरा घंटागाडी आल्याशिवाय घराच्या बाहेर काढायचाच नाही असा निर्णय, असा एक निश्चय केला पाहिजे. आणि दुसरा प्रश्न आहे अ, कार्यालयातील पिण्याच्या पाण्याचा. तर बरेचसे डिपार्टमेंट अ, पाण्याचा जार मागून अ, पाणीची व्यवस्था केली जाते, पण सेंट्रली एखादं अ, आपल्याला फिल्टर लावता येईल का त्याबाबत विचार केला जाईल आणि जरूर त्याची व्यवस्था केली जाईल.
जालन्यात महाविकास आघाडीच्या वतीने मौन बाळगून धरणे आंदोलन करण्यात आले. तोंडाला काळ्या पट्ट्या लावून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी बदलापूरमधील अत्याचाराच्या घटनेचा निषेध नोंदविलाय. पीडित मुलींना न्याय मिळावा तसेच दोषीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
जालन्यात महाविकास आघाडीच्या वतीने मौन बाळगून धरणे आंदोलन करण्यात आले. जालना शहरातील महात्मा गांधी चौकात बदलापूर येथे घडलेल्या अत्याचाराच्या घटनेचा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध केला. तोंडाला काळ्या पट्ट्या लावून महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेचा निषेध व्यक्त करत पीडित मुलींना न्याय मिळण्याची मागणी केली आहे. महिला मुलींवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी राज्य सरकारने पाऊल उचलावेत असं म्हणत बदलापूर घटनेतील दोषीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. माजी मंत्री आमदार राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल यांच्यासह जालन्यातील स्थानिकाचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
तर आज तुम्ही निदर्शने करतायत, मूक आंदोलन होत आहे, काय नेमकी मागणी आहे?
मागणी अशी आहे की जे यामध्ये ज्या लोकांचा इन्व्हॉल्व झालेला, ज्या लोकांनी बलात्कार केला त्या लोकांना फाशी दिली पाहिजे, यासाठी आमचा आज आंदोलन होता. बघितलं तर हा आंदोलन आमचा महाराष्ट्र बंदाचा होता. महाविकास आघाडीचे नेत्याने निर्णय घेतले, पण आता हायकोर्ट मुंबईने त्याला आंदोलन न करण्याचा आम्हाला जे स्टेटमेंट दिला त्यामुळे मी आंदोलन करत नाही, पण फित्या बांधून एका प्रकारे आम्ही निषेध करतोय. एक घटना झाली, या घटनामध्ये मुख्यमंत्रीने जे बालिश विधान केलं, त्याने असं म्हटलं की हा जे बदलापूरमध्ये आंदोलन झाला, लोक जे रस्त्यावर आले, रेल्वे बंद केलं, बदलापूर बंद केलं की मग हे राजकीय स्टंट आहे, बाहेरचे लोक आले. आता दाखवा मला अशा वेळी कोणी राजकारण करता का? एक दुसऱ्यानंतर ते असं म्हणत दुसऱ्या दिवशी आणखीन एक स्टेटमेंट आला की यापूर्वी जे बलात्कार केलं त्यांना दोन महिन्यात मी फाशी दिले. मला दाखवा असा कुठं आहे का? आतापर्यंत असं देशात कधी झाला की दोन महिन्यामध्ये बलात्कारीला प फाशी शिक्षा होती? काही चाइल्डिश बोलायचं. आणि गृहमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहे याबद्दल त्याने भ्र पण काढलेला नाही. आमची मागणी आहे ना फाशी द्या, माँ की, बेटी की, बहन की किस्मत सुधार दो, जितना प्यार चाहिए उतना प्यार दो, न करो पैरवी अदालत की, हर बलात्कारी को गोली मार दो.
सर, आज भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी अ, नारी संरक्षणाची शपथ घेतली.
हे बघा, ज्या शाळेमध्ये हा घटना झाली, ही शाळे हा शाळा कोणाची तुम्हाला माहीत आहे ना? त्याच्या मॅनेजमेंट कोणाची होती, कोणाच्या पक्षाच्या ते पक्षाकडून ते चालवत, तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त माहीत आहे. आता आता शपथ घेऊन काय झालं करणार? जे झाला त्याला तुम्ही कुठं ना कुठं तुमच्या पद्धतीने तुम्ही निश्चित केलं पाहिजे. मला तर वाटतं मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या प्रकरणाबद्दल राजीनामा द्यायला पाहिजे, पण असा न करता आपला काहीतरी वक्तव्य करायचे हे बरोबर नाही.
चाकूचा धाक दाखवून एका व्यापाऱ्याला लुटल्याची घटना एकवीस ऑगस्ट रोजी जालना मंठा हायवेवरील बापकळ फाट्याजवळ घडली होती. या घटनेतील तीन आरोपींना मौजपुरी पोलिसांनी जेरबंद केलं आहे. चाकूचा धाक दाखवून एका व्यापाऱ्याला लुटल्याची घटना एकवीस ऑगस्ट रोजी जालना मंठा हायवेवरील बापकळ फाट्याजवळ घडली होती. या घटनेतील तीन आरोपींना मौजपुरी पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्यांच्या ताब्यातून धारदार चाकू, दुचाकी, रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सुनील अंकुश टाके, रमेश भारत इंद्राखे, सुमित कैलास कटारे अशी संशयित आरोपींची नावे आहेत. मंठा रोडवरील हिवरा फाटा परिसरात एक आरोपी फिरत असल्याची माहिती मौजपुरी पोलिसांना माहिती मिळताच एकाला ताब्यात घेतले. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मौजपुरी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, विजय तडवी, बिरादार पवार आदींनी केली आहे. याबरोबर हे बातमीपत्र येथे संपलं. पाहत रहा MCN news. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर।
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो।
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन.
आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.